चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संचालक Direction Career Academy Karanja Khadge. आज तुमच्यासाठी जो टॉपिक घेऊन आला आहे तो आहे मराठी व्याकरण. आणि मराठी व्याकरणाचा जो विद्यार्थ्यांना अवघड जाणारा टॉपिक आहे तो कोणता आहे? व्यंजन संधी, म्हणजेच काय? हलसंधी. म्हणजे व्यंजन संधीला काय म्हटले जाते? हलसंधी असे म्हटल्या जाते. त्याआधी आपण एक थोडं बेसिक पाहू. संधीचे किती प्रकार पडतात विद्यार्थी मित्रांनो? 3 प्रकार पडतात. तो आपल्याला व्यवस्थितशीर काय करणं आहे, पाहणं गरजेचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्यंजन संधी पाहत असताना सगळ्यात महत्वाची म्हणजे आपली संधीची डेफिनेशन कोणती आहे की पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण, व्यवस्थित लक्ष द्या, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण, हे दोन शब्द मिळून जो शब्द तयार होतो, हे दोन वर्ण मिळून जो शब्द तयार होतो त्याला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? संधी असे म्हणतात. काय म्हणतात? संधी असे म्हणतात. मग आजचा जो आपला टॉपिक आहे तो कोणता आहे? व्यंजन संधी. आणि व्यंजन संधी करायच्या अगोदर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं माहित असणे गरजेचं आहे की वर्णमालेतील जे स्पर्श व्यंजन गटातील जे 25 काय आहे वर्ण आहे ते तुम्हाला तोंडपाठ असणे काय आहे गरजेचे आहे. म्हणजे 3 त्याचे प्रकार पडतात, कठोर, नंतर काय पडतात मृदू, नंतर काय आहे अनुनासिक. मग त्याचे गट किती? 5. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. मग पहिल्या गटातील कोणते? क, ख, ग, घ, अंग, च, छ, ज, झ, ज्ञ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म. हे काय आहे? स्पर्श व्यंजन गटातील किती अक्षरे आहेत? 25 अक्षरे आहेत. मग त्यातील कठोर किती? त्यातील कठोर किती आहे? हे 2 लाईन्स. त्यानंतर मृदू किती आहे? हे 10. आणि अनुनासिक किती आहे? हे 5. म्हणजे हे तुम्हाला परफेक्ट माहित असणं काय आहे गरजेचे आहे. कशासाठी? व्यंजन संधी किंवा हलसंधीसाठी. आता व्यवस्थित माझ्याकडे लक्ष द्या, तुम्ही 100% एक मार्क तुमचा काय होणार आहे? फिक्स होणार आहे. तुमची व्यंजन संधी, ज्यालाच आपण हलसंधी सुद्धा म्हणतो, ती कधीच चुकणार नाही. कधीही लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्यंजन संधी ओळखायची असल्यास, व्यवस्थित लक्ष द्या, व्यंजन संधी ओळखायची असल्यास जो पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण असतो, म्हणजेच बघा इथे लक्ष द्या, सत प्लस भावना, सत प्लस भावना. म्हणजेच या उदाहरणावरून तुम्हाला समजून काय सांगायचं आहे मला, हे व्यवस्थित लक्ष द्या. सत प्लस भावना म्हणजेच व्यंजन संधी म्हणजे म्हणजेच हलसंधीमध्ये जे शेवटचा वर्ण असतो, कोणता? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण असतो, त्याचा नेहमी पाय मोडलेला असतो. नेहमी काय असतो? पाय मोडलेला असतो. म्हणजे ज्याही शब्दाची जे तुम्हाला संधी करायची आहे, व्यंजन संधी करायची आहे, हलसंधी बनणार आहे, त्या शब्दाच्या पहिल्या शब्दाचा जो शेवटचा वर्ण असतो 100% त्याचा काय असतो? पाय मोडलेला असतो. म्हणजे ती काय आहे? व्यंजन संधी आहे. इथपर्यंत तुमचा टॉपिक क्लिअर झाला.
आता बघा सतभावना, आता हा शब्द जो आहे आपण उदाहरणामध्ये बघू, जेणेकरून तुमचा चांगला काय होणार आहे, कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, संधी हलसंधी, त्याचा पहिला प्रकार आहे प्रथम व्यंजन संधी. काय आहे? प्रथम व्यंजन संधी. मग तुम्हाला याच्यामध्ये मी काय सांगितलं की कठोर वर्ण आहे, त्यानंतर मृदू वर्ण आहे, त्यानंतर अनुनासिक वर्ण आहे. तर बघा आपण प्रथम व्यंजन संधीमध्ये पहिलंच उदाहरण घेऊ, वाघ ताडन. वाघ ताडन. सांगितल्याप्रमाणे बघा शेवटच्या पहिल्या शब्दातील शेवटचा वर्णाचा काय आहे, पाय मोडलेला आहे. मग प्रथम व्यंजन संधी करताना काय महत्वाचं आहे, व्यवस्थित लक्ष द्या. प्रथम व्यंजन संधी करताना काय महत्वाचं आहे, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, हे दोन वर्ण मिळून जे जो शब्द तयार होतो त्याला काय म्हणतो आपण, संधी असे म्हणतो. मग व्यवस्थित लक्ष द्या, दुसऱ्या शब्दातील जो पहिला वर्ण आहे तो काय आहे, कठोर आहे. काय आहे? कठोर आहे. आणि कधी लक्षात ठेवा, जर आपल्याला एखादी कुस्ती जरी लढायची असेल तर कठोर समोर कोणता व्यक्ती घ्यायला लागेल, कठोरच घ्यायला लागेल, म्हणजे पैलवान व्यक्ती समोर पैलवानच घ्यायला लागेल. मग त्याच प्रकारे ज्याप्रमाणे हा त कोणत्या गटातील आहे, कठोर गटातील आहे. काय म्हणतो लक्ष द्या, कठोर गटातील आहे. त्याच या प्रथम व्यंजन संधीमध्ये जो हा ग आहे, या ग कुठं आहे, हा ग आहे मृदू गटातील. मृदू गटातील असल्यावर हा त कुठल्या गटातील येतो, कठोर व्यंजन गटातील येतो. हा ग कुठल्या गटातील येतो, मृदू व्यंजन गटातील येतो. मग विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित लक्ष द्या, हा ग कुठे येतो, मृदू व्यंजन गटातील येतो. मग तुम्हाला जर याचे काय करायची आहे, प्रथम व्यंजन संधी करायची आहे, तर या ग च्याच गटातील तुम्हाला कोणता शब्द घ्यावा लागेल, क शब्द घ्यावा लागेल. क हा काय करावा लागेल, वर्ण घ्यावा लागेल, जेणेकरून इथे काय येईल, संधी घडून येईल. मग आता या संधीचं प्रथम व्यंजन संधी असं नाव का पडलं? प्रथम व्यंजन संधी म्हणण्याचं मागचं कारण म्हणजे हा पहिल्या लाईन मध्ये जे कठोर वर्ण आहे तेच तुम्हाला काय करायचे, इथे वापरायचे आहे. म्हणजे बघा वाघताडन हा ग कुठला आहे, मृदू व्यंजन गटातील आहे. ग हा मृदू व्यंजन गटातील आहे. मग त्याच गटातील बघा पहिला गट, त्याच गटातील प्रथम व्यंजन संधी करताना तुम्हाला पहिल्या गटातील पहिल्या लाईन मधला क घ्यायचा आहे. म्हणजे शब्द काय बनेल विद्यार्थी मित्रांनो बघा, वाकताडन. काय बनेल, वाकताडन. म्हणजे त्याला 100% काय म्हणता येईल, प्रथम व्यंजन संधी म्हणता येईल. आलं का लक्षात? त्याच प्रकारे बघा दुसरा आपण बघू तृतीय व्यंजन संधी. मग याचा तृतीय व्यंजन संधी नाव काय आहे ते सुद्धा आपण बघू. प्रथम व्यंजन संधी म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला पहिल्या गटातील जे कठोर व्यंजन आहे त्या जे पहिली लाईन आहे क च ट त प, याच शब्द तुम्हाला वापरायचा आहे. तिकडला कुठलाही मृदू व्यंजन आला असेल, मृदू वर्ण आला असेल, त्या ठिकाणी तुम्हाला काय वापरावं लागेल? प्रथम व्यंजन गटातील पहिल्या लाईन मधला क चा ट तप कठोर व्यंजन वापरायचा आहे. म्हणजे तुमचं काय बनणार आहे इथे? प्रथम व्यंजन संधी बनणार आहे. आता बघा, हा जो शब्द आहे म्हणजे तृतीय व्यंजन संधी आपल्याला पाहायची आहे. तृतीय व्यंजन संधी पाहताना आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? सत सत प्लस सत प्लस आचार, सत प्लस काय? आचार. आता व्यवस्थित लक्ष द्या. तृतीय व्यंजन संधी करताना जो हा आ आहे, कोणता आहे हा? आ आहे. आ म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो? स्वर. आणि कधीही लक्षात ठेवा, स्वर हे उच्चारायला काय असतात? सहज असतात, ते मृदू असतात, म्हणून त्या स्वरांना काय म्हणतो आपण? मृदू वर्ण असे म्हणतो. म्हणजे बघा, हा त काय आहे? हा आहे कठोर वर्ण आहे. बघा, त कोणता आहे? कठोर वर्ण आहे. मग तृतीय व्यंजन संधी काय म्हणते? व्यवस्थित लक्ष द्या. तृतीय व्यंजन संधी काय म्हणते? व्यवस्थित लक्ष द्या. तृतीय व्यंजन संधी काय म्हणते की मृदू समोर, मृदू समोर कोणता वर्ण घ्यायचा तुम्हाला? मृदूचा वर्ण घ्यायचा आहे. तेव्हा काय होईल? तृतीय व्यंजन संधी होईल. आता व्यवस्थित लक्ष द्या. बघा, इथे काय आहे? त आहे. इथे काय आहे? आ आहे. म्हणजे या त च्या गटातील तृतीय व्यंजन संधी म्हणजेच काय? या मृदू व्यंजन गटातील तिसरी लाईन. बघा, ही पहिली, हे किती? दुसरी, आणि हे किती रे? तिसरी. चौथी नाही, चौथी नाही, कारण हे गट कोणता आहे? तृतीय व्यंजन संधी हा प्रकार आहे. आणि तिसऱ्याच लाईन मधला तुम्हाला काय घ्यायचा आहे? शब्द घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. मग बघा, त कोण्या गटातील आहे? त हा चौथ्या गटातील आहे. तुम्हाला शब्द कोणता घ्यायचा आहे? द घ्यायचा आहे, कारण नाव काय त्या संधीचं? तृतीय व्यंजन संधी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, स च्या ठिकाणी काय घ्यावं लागेल आपल्याला? द घ्यावं लागेल. सद, सदा चार, काय शब्द बनेल? सदाचार. म्हणजे ही कोणती संधी झाली? तृतीय व्यंजन संधी. बघा, प्रथम व्यंजन संधीमध्ये काय केलंय आपण? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, त्यामध्ये कठोरच व्यंजन घेऊन, म्हणजे कठोरासमोर कठोर व्यंजन घेऊन आपण शब्द तयार केला आहे वाक्ताडन. तृतीय व्यंजन संधीमध्ये जो आ आहे तो स्वर आहे, तो मृदू आहे, म्हणजे मृदू समोर जर तुम्हाला काय कोणता शब्द घ्यायचा आहे? मृदूचा शब्द घ्यायचा आहे. त गटातील तिसरी जे लाईन आहे गजड दब, हा तुम्हाला काय घ्यायचा आहे? तिथलाच वर्ण घ्यायचा आहे. म्हणजे त च्या ठिकाणी कोणता घेतला? द घेतला. म्हणजेच सत प्लस आचार या शब्दाचा जो फोड झाली आहे त्याचा जो शब्द बनला तो कोणता बनला? सदाचार. कोणता बनला? सदाचार. मग बघा, आता बघा शेवटली जी संधी आहे आपली, म्हणजे व्यंजन संधीतला शेवटला प्रकार तो कोणता आहे? पंचम व्यंजन संधी. तिलाच आपण काय म्हणतो? अनुनासिक संधी असे म्हणतो.
मग पंचम व्यंजन संधी म्हणजे का, म्हणजे पंचम व्यंजन संधी का नाव पडलं? हा बघा, तिसरी जी लाईन आहे आपली कोणती? अनुनासिक लाईन. हे पहिली, हे दुसरी, हे तिसरी, चौथी, हे पाचवी, म्हणजेच म्हणून हिचं नाव काय पडलं? पंचम व्यंजन संधी. आणि अनुनासिक संधी म्हणजेच याला अनुनासिक म्हणजे थोडा नाकातून आपण जेव्हा हे वर्ण उच्चारतो कोणता, न, न, म, हा थोडा नाकातून उच्चारल्यासारखा येतो, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? अनुनासिक संधी असे म्हणतो. म्हणजे बघा, आता आपण एखादा शब्द बघू जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित पंचम व्यंजन संधी आणि अनुनासिक संधी समजण्यासाठी काय जाणार आहे, सहज जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 100% तुमचा व्यंजन संधीवर एकही मार्क जाणार नाही, म्हणजे 100% मी गॅरंटी देतोय. फक्त हे लेक्चर व्यवस्थित पहा, जर समजत नसेल तर पुन्हा पहा, पुन्हा पहा, जेणेकरून ही संधी तुमच्या डोक्यामध्ये काय झाली पाहिजे, ॲक्युरेट बसली पाहिजे, जेणेकरून व्यंजन संधी हा आणि हलसंधी, त्याला हलसंधी आपण सुद्धा म्हणतो, हल म्हणजेच व्यंजन होते, म्हणजेच ही व्यंजन संधी तुमच्या डोक्यातून कुठेच जायचा कामा नाही आणि येणारी परीक्षेमध्ये 100% याच्यावरचा प्रश्न काय येणार आहे तुमचा, क्लिअर येणार आहे. बघा, आता पंचम व्यंजन संधी बघायची आपल्याला. आता बघू आपण त्यामध्ये जगत प्लस नाथ, जगत प्लस नाथ म्हणजेच आपल्याला पाहायचं आहे. आता हा त आहे, हा कोणता आहे, न आहे, म्हणजे अनुनासिका समोर तुम्हाला काय घ्यायचं आहे, त्याच गटातील पाचवा वर्ण कोणता घ्यायचा आहे, अनुनासिक घ्यायचा आहे. आता त कोण्या गटातील आहे, हा त, तच्या गटातील शेवटचा वर्ण म्हणजे अनुनासिक कोणता, न, म्हणजे शब्द काय बनेल विद्यार्थी मित्रांनो, जगन्नाथ. जगन्नाथ म्हणजे त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की प्रथम व्यंजन संधी का म्हटल्या जाते, प्रथम व्यंजन संधी का म्हटल्या जाते, कारण पहिल्या लाईन मधला काय आहे, जो कठोर वर्ण आहे, जो कठोर वर्ण आहे तो तुम्हाला मृदूच्या ठिकाणी घ्यायचा आहे, म्हणजे कठोर समोर कठोर वर्ण घ्यायचा आहे. तृतीय व्यंजन संधी म्हणजेच काय, मृदू समोर मृदू घ्यायचा आहे, म्हणजे तिसऱ्या लाईन मधला. त्यानंतर पंचम व्यंजन संधी म्हणजे काय, अनुनासिक संधी म्हणजे काय, म्हणजे अनुनासिका समोर अनुनासिक घ्यायचा आहे, त्याला काय म्हणतात, पंचम व्यंजन संधी असे म्हणतात. जर तुम्हाला व्यंजन संधी ओळखायची असेल तर पहिल्या शब्दातील शेवटच्या वर्णाचा काय मोडलेला असतो, पाय मोडलेला असतो विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच त्याला काय म्हटलं जाते, आपली प्रथम व्यंजन संधी तुम्हाला पाहायला पाहायला काय करता येईल, ओळखता येईल. अशाच प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो 100% तुमचे मराठीचे लेक्चर्स आहे, जे काही कोणताही टॉपिक असो मला कमेंट करून नक्की सांगा, तुमचा एकूण एक टॉपिक क्लिअर करण्याचा मी काय करेल, प्रयत्न करेल. नक्की आपल्या अकॅडमीला ऑफलाईन क्लासेस सुरू आहे, जेणेकरून तुम्ही येणाऱ्या आगामी पोलीस भरतीमध्ये असो, वनरक्षक भरतीमध्ये असो, तलाठी भरतीमध्ये असो किंवा येणारी MPSC ची कोणतीही कंबाईनची परीक्षा असो, तुम्ही 100% आपल्याला आपले क्लासेस जॉईन करून व आपण कमीत कमी फीजमध्ये इथे क्लासेस अवेलेबल केले आहे, तुम्ही 100% तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. नक्की आपल्या अकॅडमीला भेट द्या आणि हा जसा मी तुमचा टॉपिक क्लिअर केला आहे तसेच प्रत्येक टॉपिक क्लिअर करण्यावर भर द्या, जेणेकरून येणारी आगामी परीक्षा तुमची काय ठरेल, एक भविष्य ठरेल आणि तुमची नोकरी फिक्स होईल. धन्यवाद.